आणि एक महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्रातल्या विरोधकांचं एक शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. या शिष्टमंडळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसोबत शरद पवारही आहेत. तर Uddhav Thackeray शिवालय या त्यांच्या पक्षीय कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत, तर राज ठाकरे देखील त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानावरून निघालेले आहेत. ते देखील शिवालय या ठाकरे गटाच्या कार्यालयामध्ये पोहोचणार आहेत. अधिक माहिती घेऊयात जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की काही वेळातच आता जे शिष्टमंडळ आहे विरोधकांचं ते मंत्रालयात जाणार आहेत मुख्य निवडणूक आयोग आयुक्तांची भेट घेण्यासाठी. आपण इथे पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आधीच इथे बसले आहेत, जे शिवालय आहे त्यांचं पक्ष कार्यालय तिथे जाऊन ते बसले आहेत आणि अगदीच थोड्या वेळामध्ये राज ठाकरे हे देखील येणार आहेत आणि या शिष्टमंडळामध्ये सामील होणार. आपण इथे पाहतोय की मनसे नेते बाळा नांदगावकर इथे उपस्थित झाले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये राज ठाकरे यांची देखील एंट्री शिवालयाला होणार आहे. सर्व जे महाविकास आघाडीचे नेते आणि त्यासोबतच मनसेचे नेते आहेत ते इथे शिवालयाला भेटणार आहेत आणि स्वाक्षरी करणार आहेत त्या निवेदनावर, जे निवेदन देण्यात येणार आहे चोकलिंगम सर यांना. आणि त्यानंतर हे जे शिष्टमंडळ आहे ते इथून रवाना होऊन जाणार आहे मंत्रालयाच्या दिशेने आणि मंत्रालयाच्या दिशेने जाऊन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांच्या दालनात ते भेट घेणार आहेत, बैठक करणार आहेत आणि त्यांचं जे निवेदन आहे ते देखील ते त्यांना सोपवणार आहेत. दुसरी एक शक्यता अशी वर्तवली जाते की चोकलिंगम यांची भेट घेतल्यानंतर आपण जर पाहिलं तर मग राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची देखील भेट घेण्याची शक्यता आहे. ते सर्व नेते मात्र मुख्य म्हणजे की प्रथमच राज ठाकरे हे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत सामील होऊन इथे जाणार आहेत मंत्रालयामध्ये आणि जे निवेदन आहे ते निवेदन देणार आहेत. आपण पाहतो की हळूहळू जयंत पाटील दाखल झाले आहेत राष्ट्रवादीकडून. राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत. बाळा नांदगावकर आणि जयंत पाटील आपण पाहतोय की हस्तांदोलन हस्तांदोलन देखील त्यांनी केलं आहे दोघांनी आणि जयंत पाटील हे देखील आता आतमध्ये गेले आहेत जिथे Uddhav Thackeray ज्या दालनात बसले आहेत त्या दालनात. आणि आता अवघ्या काहीच वेळामध्ये राज ठाकरे हे देखील येणार आहेत आणि या सर्व नेत्यांसोबत एकत्रित येऊन मंत्रालयाच्या दिशेने रवाना होणार आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसेची एंट्री कुठे ना कुठेतरी झाल्याने काँग्रेस पक्ष मात्र नाराज झालाय, कारण का काँग्रेस पक्षाकडून प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची उपस्थिती अपेक्षित होती, परंतु हर्षवर्धन सपकाळ दिल्लीला रवाना झाले काल रात्रीच आणि त्यांच्या जागी बाळासाहेब थोरात आणि खासदार वर्षा गायकवाड या उपस्थित राहणार आहेत. खरं तर जी निवडणूक आहे ती निवडणूक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी विरोधक एक पत्र लिहिणार आहेत निवडणूक अधिकाऱ्यांना, आयुक्तांना आणि वोट चोरीचा जो मुद्दा उपस्थित केला जात आहे तो वोट चोरीचा मुद्दा कसा खरा आहे हे पुरावे देखील ते देणार आहेत. मनसेने काही पुरावे देखील आणले आहेत त्यांच्यासोबत जोगेश्वरी विधानसभेचे की साऊथ इंडियन लँग्वेजमध्ये या भाषेमध्ये काही लोकांची नावं जी आहेत ती लिहिली गेली आहेत आणि जोगेश्वरीमध्ये फक्त नावं त्यांची साऊथच्या भाषेमध्ये, दाक्षिणात्य भाषेत आहेत, बाकी इतर जो मसुदा आहे तो मराठीत आहे. त्यामुळे हे जे पुरावे आहेत ते घेऊन ते जाणार. आपण पाहतोय की शिवसेनेचे खासदार अनिल देसाई आणि बाळ नांदगावकर हे एकत्रित इथे आहेत आणि चर्चा करतायत की पुढची सूत्र नेमकी कशी करायची, कशा पद्धतीने. त्यामुळे ही जी वाढती जवळीक आहे या पक्षांमधली ती आपण पाहतोय आणि हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की जवळीक वाढताना आणि राज ठाकरे देखील अवघ्या काही वेळातच इथे येणार आहेत आणि सही करून जे सर्व नेते आहेत ते मंत्रालयाच्या दिशेने रवाना होणार आहेत. प्रज्ञा,
नक्कीच सगळ्यात महत्त्वाची बाब आपण बघतोय की विरोधक इतक्या मोठ्या संख्येनं एकत्र येत आहेत आणि निवडणूक आयोगाला काही प्रश्न उपस्थित करतायत. या माध्यमातून अनेक जे निवेदन सादर केलं जाणार आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. कोणते महत्त्वाचे मुद्दे निवेदनातले आहेत जे अधोरेखित केले जातील, कारण नंतर पत्रकार परिषद सुद्धा घेतली जाणार आहे असं कळतंय.
अगदीच प्रज्ञा, जे निवेदन दिलं जाणार आहे विरोधकांकडून त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा स्पष्ट आहे, तो म्हणजे वोट चोरीचा आणि मतचोरीचा. कारण का विधानसभा निवडणुकीमध्ये असा आरोप ठेवला जात आहे महाविकास आघाडीकडून की वोट चोरी झाली आणि मतदार यादी जी आहे ती अचानकपणे वाढली गेली. त्यामुळे इतक्या लाखोच्या संख्येने मतदार यादी काही महिन्यांमध्येच कशी काय वाढू शकते आणि जे बोगस मतदान आहे ते बोगस मतदान देखील झाल्याची देखील समावेश या त्यांच्या निवेदनामध्ये आहे. आणि आपण आता पाहतोय की हालचालींना देखील वेग आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये राज ठाकरे दाखल होणार आहेत, परंतु प्रामुख्याने मुद्दा म्हणजे आपण जर पाहिला तर मग वोट चोरीचा आहे आणि बोगस मतदानाचा. आपण पाहतोय की राज ठाकरे देखील आता इथे हळूहळू त्यांच्या गाड्यांचा जो ताफा आहे तो इथे ताफा येण्यास सुरुवात झाली आहे. राज ठाकरे थोड्याच वेळात इथे दाखल होणार आहेत आणि शरद पवार हे इथे दाखल झाले आहेत शिवालयाला. आपण पाहतोय इथे प्रज्ञा की शरद पवार यांची ही गाडी आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचे एक प्रमुख नेते शरद पवार हे देखील आता इथे शिवालयाला दाखल झाले आहेत. त्यामुळे शरद पवार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जे तीन प्रमुख नेते आहेत राज्याच्या राजकारणातले, ते तिन्ही प्रमुख नेते इथे आता दाखल होऊन चर्चा करणार आहेत. स्वतः शरद पवार इथे आपण पाहतोय दाखल झाले, ते देखील मंत्रालयात जाणार आहेत निवडणूक आयुक्तांची भेट घेण्यासाठी आणि या सर्व शिष्टमंडळामध्ये सामील होण्यासाठी. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे देखील आहेत आणि त्यामुळे आज जर आपण पाहिलं तर मग विरोधकांची एक मूठ जी आहे ती इथे घट्ट बांधली जात आहे. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी राज ठाकरे देखील इथे दाखल झाले आहेत. राज ठाकरेंच्या गाडीचा ताफा देखील आपण इथे पाहतोय की दाखल झाला आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या मागोमाग राज ठाकरे देखील इथे दाखल झाले आहेत. आपण इथे पाहतोय की गर्दी जी आहे ती ठिकठिकाणी आता इथे या शिवालय परिसरामध्ये झाली आहे, कारण का राज ठाकरे दाखल झाले आहेत आणि अगदीच त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पुढे काही वेळ आधी शरद पवार देखील दाखल झाले होते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत राज ठाकरे प्रथमच आता एका राजकीय कार्यक्रमासाठी, एका राजकीय निवेदन देण्यासाठी दाखल झाले आहेत आणि राज ठाकरे इथे आपण पाहतोय की दाखल झाले शिवालयाला. त्यांचे जे नेते आहेत ते सर्व इथे आलेले आहेत. राज ठाकरे असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सगळेच आता शिवालयाला दाखल झाले आहेत आणि राज ठाकरे आता हळूहळू शिवालयाच्या दिशेने आतमध्ये जात आहेत, जिथे सगळे नेते मंडळी उपस्थित झाले. त्यामुळे सगळे नेते मंडळी एकत्रित बसतील, चर्चा करतील, सही करतील निवेदनावर आणि मग मंत्रालयाच्या दिशेने रवाना होतील. मात्र आपण इथे पाहतोय की राज ठाकरे हे आता शिवालयमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे आता आतमध्ये प्रमुख बैठकीमध्ये आपण पाहतोय Uddhav Thackeray आहेत, शरद पवार आहेत आणि राज ठाकरे आहेत. मात्र काँग्रेस पक्षाकडून आपण पाहतोय की अद्यापही कोणीही आलेलं नाहीये. बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड यांचं नाव आहे शिष्टमंडळामध्ये, मात्र त्या दोघांपैकी कोणीही अद्याप शिवालयाला दाखल झालेलं नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून शिवालयाला नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत का थेट मंत्रालयामध्ये उपस्थित राहणार आहेत, या संदर्भातच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आपण बघतोय एक विरोधकांची एकजूट बांधण्याचा आणि एक वज्रमूठ करण्याचा हा एक प्रकारे प्रयत्न दिसतो आहे आणि अशा पद्धतीनं तीन मोठे नेते महाराष्ट्राच्या राजकारणातले एकत्र येतात, ही सुद्धा एक प्रकारे विरोधकांची आणि खास करून आपण जर बघितलं तर ठाकरे बंधू आणि शरद पवार एकत्र येणं ही सुद्धा एक महाराष्ट्रातल्या राजकारणातली एक वेगळी दिशा बदलणारी अशा स्वरूपाची ही घटना म्हणावी लागेल आणि त्या दृष्टीनं येत्या काळात सरकारसाठी सुद्धा एक महत्त्वाचा इशारा म्हणावा लागेल. जुई,
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की महत्वाची दृश्य आहेत, कारण का ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा या गेल्या काही महिन्यांपासूनच रंगू लागल्या आहेत आणि राज ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये येणार हेच खरं तर आता वारंवार सांगितलं जात होतं, परंतु त्याचं प्रात्यक्षिक आपण इथे पाहतोय की राज ठाकरे महाविकास आघाडीच्या नेते मंडळांसोबत एकत्रित बसून चर्चा करतायत. याच बंद दाराआड चर्चा सुरू आहे सर्व नेत्यांची. राज ठाकरे असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे आहेत या बंद दाराआड चर्चा करण्यामध्ये. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने कुठे ना कुठेतरी काँग्रेस पक्षामध्ये नाराजी दिसून येते, कारण का काँग्रेस पक्षाचा अद्यापही कोणीही नेता शिवालयामध्ये दाखल झाला नाही.
अगदी
काँग्रेस पक्ष वारंवार म्हणते की जिथे मनसे असेल तिथे आम्ही सोबत राहणार नाही. त्यामुळे आजच्या भेटीमध्ये काँग्रेसकडून कोणी येते का, जरी नावं दिली गेली असली तरी कोणी नेते उपस्थित राहते का हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. परंतु आजच्या दिवसातील ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि दृश्य आहेत की दोन ठाकरे बंधूंसोबत शरद पवार हे उपस्थित आहेत बैठकीसाठी. प्रज्ञा.
नक्कीच, आणि तू सांगतेस त्या पद्धतीनं सध्या आपण बघतोय की ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, तसंच शरद पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मात्र काँग्रेसचा अजून कोणीही या ठिकाणी उपस्थित झालेलं नाहीये. खरं तर इथे वर्षा गायकवाड येणं अपेक्षित आहे, त्यांचं नाव यादीमध्ये आहे, तसंच बाळासाहेब थोरातांचंही नाव आहे, मात्र ते अजूनही इथे आलेले नाहीये. थेट मंत्रालयात ते तिथे येतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या आपण बघतोय एक मोठं मोठी ताकद दाखवण्याचं काम जे आहे ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकीकडे ठाकरे बंधू तर एकत्र आलेले आहेतच, पण त्यात आणखीन भरीसभर म्हणजे शरद पवार हे देखील सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे राजकारणातील अतिशय मोठी नावं ही एकत्र आलेली आहेत आणि सरकारविरोधात एक प्रकारे रोष व्यक्त केला जातोय आणि निवडणूक आयोगाचा कारभार हा पारदर्शी असावा ही एक प्रमुख मागणी ठेवून एक निवेदन तयार करण्यात आलेलं आहे. नावांमध्ये होत असणारे घोळ आणि बोगस नावं ऍड करणं अशा सगळ्या बाबींचा यामध्ये उहापोह करण्यात आलेला आहे. खरं तर हा मूळ मुद्दा उपस्थित केलेला होता तो स्वतः राहुल गांधी यांनी, त्यामुळे काँग्रेसनं या मुद्द्यावरती अर्थातच महाराष्ट्रामध्ये घडघडून बोलणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे काँग्रेसनं सुद्धा इथे उपस्थित असणं अपेक्षित आहे. मात्र सध्या आपण बघतोय काँग्रेसचे कोणतेही प्रतिनिधी अजूनही इथे आलेले नाहीयेत. बाळासाहेब थोरात किंवा वर्षा गायकवाड इथे येणं अपेक्षित आहे. मात्र शिवालयामध्ये आपण बघतोय जयंत पाटील हे देखील थोड्या वेळापूर्वी पोहोचलेले होते, तेव्हाची ही दृश्य आहेत. अगदीच काही वेळापूर्वी इथे शरद पवार सुद्धा दाखल झालेले आहेत आणि राज ठाकरे देखील पोहोचलेले आहेत आणि स्वतः Uddhav Thackeray हे शिवालयामध्ये यापूर्वीच इथे आलेले आहेत. मुळातच आपण बघतोय जुई इतकी मोठी सगळी महत्त्वाची नावं सध्या इथे पोहोचलेली आहेत आणि ह्या नावांभोवती राजकारण फिरताना संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आज जेव्हा हे सगळे एकत्र येत आहेत तेव्हा आगामी महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी आमची एकजूट आहे हेच दाखवण्याचा हा प्रयत्न आहे का, आणि काँग्रेसही तशाच पद्धतीनं आम्ही स्वतंत्र असू हे दाखवण्याचा प्रयत्न करते असं म्हणायचं का?
निश्चितच प्रज्ञा, काँग्रेस स्वतंत्र आहे दाखवण्याचा प्रयत्न करते हे तर निश्चितच आहे. मात्र आपण इथे पाहतोय की आता आपण इथे पाहतोय की हालचालींना देखील वेग आलेला आहे. इथे आपण पाहतोय की संजय राऊत, वर्षा गायकवाड
आता आदरणीय बाळासाहेबांबरोबर मी आलेले आणि त्या ठिकाणी आता बघतो काळाचा आदेश पोहोचलेलो आहोत आम्ही. परंतु आमच्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ही लोकशाहीची निवडणूक जी आहे ती पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी वारंवार जे आहे ते सांगितलेलं आहे की त्यामध्ये कसे वोट डिलीट केले जातात, कसे वोट ॲड केले जातात, मतदार यादीशी कसा खेळ खंडोबा करण्याचं काम केलं जातं, या संदर्भामध्ये जे आहे ते आमचं मत आहे आणि आम्ही ते मत जे आहे ते त्या ठिकाणी
आज आज एकत्र आज एकत्र येणं जास्त महत्वाचं होतं का? आज तुम्ही एकत्र आले हे येणं जास्त महत्वाचं होतं का? एकत्र येणं
असं आहे की आमचे जे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातसाहेब त्यांच्याबरोबर मी या ठिकाणी आलेले आहे आणि हा जो महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याबद्दल निवडणुकीसंदर्भात आपण जो उपस्थित केलेला आहे हा जो मुद्दा आहे हा आदरणीय जननायक राहुल गांधीजींनी मुद्दा जो त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. वोट चोर गद्दी छोड ही अभियान सध्या आमचं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. सिग्नेचर कॅम्पेन त्या ठिकाणी आमच्या चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही या संदर्भामध्ये जाणार आहोत आणि त्यामुळे या मुद्द्यावरती बोलायचं झालं तर लोकशाही टिकली पाहिजे, त्या ठिकाणी संविधान टिकलं पाहिजे आणि जे होणारं इलेक्शन जो या सगळ्या लोकशाहीचा आत्मा आहे तो राहिला पाहिजे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी
एकनाथ शिंदे यांना सुद्धा इन्व्हाइट करण्यात आलं होतं पण ते आले नाही.
नाही, असं असं आहे की ह्या जी प्रक्रिया आहे, इलेक्शन आहे, ही इंडिपेंडंट बॉडी आहे.
कसं काय बघताय गोष्टीकडे?
अपेक्षा करतो की स्वायत्त बॉडीने स्वायत्त तऱ्हेने काम करावं. ज्या तऱ्हेने ही भूमिका आहे की सगळ्यांची भूमिका असली पाहिजे होती सर्व पक्षांची, आणि म्हणून अपेक्षा होती की भाजपने सुद्धा याच्यामध्ये यायला पाहिजे, पण मला माहिती आहे की ते येणार नाहीत, कारण ज्या तऱ्हेने इलेक्शन कमिशन जे आहे ते त्यांच्या हातचं खेळणं झालेलं आहे. आज आम्ही सातत्याने आरोप करत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन कमिशनच्या हा नाही, मी बाळासाहेब थोरात आलेत ना, आमचे ज्येष्ठ नेते, त्यांच्याबरोबर आलेले आहेत.
सपकाळ आले नाहीत. सपकाळ मुद्दा किती मोठा आहे?
आपण इथे पाहतोय प्रज्ञा की काँग्रेसकडून देखील आता नेते येण्यास सुरुवात झाली आहेत. आदित्य ठाकरे इथे दाखल झाले आहेत. आज तुम्ही भेट घेताय, काय आज तुम्ही भेट घ्यायला जाताय, चर्चा करताय का? आपण इथे पाहतो की आदित्य ठाकरे देखील दाखल झालेले आहेत, बाळासाहेब थोरात हे देखील दाखल झालेले आहेत आणि हळूहळू काँग्रेसचे जे नेते आहेत बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड तेही इथे दाखल झाले आहेत, आदित्य ठाकरे दाखल झाले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत आता राज ठाकरे यांची चर्चा होती आहे.
नक्कीच वर्षा गायकवाड बोलतायत, वर्षा गायकवाड यांकडे जात.
ताई, राज ठाकरेंना सोबत, राज ठाकरे सोबत.
त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये आहे ते आम्ही या जाऊन जे आहे ते या महाराष्ट्र संदर्भात जे विविध प्रश्न निर्माण झाले त्याच्याबद्दल
आपण पाहतोय की राज ठाकरे यांच्यासोबत प्रथमच काँग्रेसचे जे नेते आहेत ते भेटणार आहेत, बोलणार आहेत, चर्चा करणार आहेत.
तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात हम्म राज ठाकरे
प्रथमच हे दृश्य आपण पाहतोय की राज ठाकरे यांच्यासोबत
हा जे राज ठाकरेंसंदर्भात जो प्रश्न विचारला जातोय त्यावरती काय म्हणणं आहे वर्षा गायकवाड यांचं?
खरं तर आपण पाहतोय की ही जी भेट आहे ती लोकशाही वाचवण्यासाठीची भेट आहे, कुठलीही राजकीय भेट नाहीये हेच म्हटलं जाते नेत्यांकडून. त्यामुळे या एका भेटीला जर राज ठाकरे सोबत असेल तर काहीही गैर नाहीये असंच मत आता काँग्रेस नेत्यांचं आहे. त्याचं कारण म्हणजे की ही जी भेट आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी आहे. वारंवार काँग्रेसने हा मुद्दा उपस्थित केला आहे की वोट चोरी जी आहे ती झालेली आहे विधानसभा निवडणुकीमध्ये. महाराष्ट्रामध्ये जी मतदार यादी आहे ती मतदार यादी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढली गेलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा होऊ नये यासाठी विरोधकांची मूठ एकत्र बांधली जात आहे आणि त्यामुळे यामध्ये जर कोणीही कुठलाही पक्ष आमच्यासोबत यायला तयार असेल तर त्याचं स्वागत आहे असंच मत काँग्रेस नेत्यांनी आता व्यक्त केलं आहे. आपण पाहतोय की प्रथमच काँग्रेस नेत्यांसोबत राज ठाकरे आतमध्ये बसून चर्चा करतायत, त्यामुळे एक मोठी विरोधकांची मूठ जी आहे ती इथे बांधली जाते.
अगदीच काही वेळात आपण पाहतोय की हे जे सगळे नेते आहेत ते आता सही करतील निवेदनावर आणि मग मंत्रालयाच्या दिशेने थेट रवाना होतील. प्रज्ञा.
नक्कीच, आणि विरोधकांची ही सगळ्यात मोठी वज्रमूठ म्हणावी लागेल जी निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे आणि थेट निवडणूक आयोगावरती सुद्धा आरोप होत आहेत आणि भाजपवरती सुद्धा आरोप होत आहेत. वर्षा गायकवाड यांनी नुकताच एक आरोप केलेला आहे की भाजप हे खेळणं भाजपनं खेळणं करून ठेवलेलं आहे निवडणूक आयोगाचं आणि त्यामुळेच भाजपनं सुद्धा या सर्व पक्षीयांच्या शिष्टमंडळामध्ये येणं अपेक्षित होतं, मात्र भाजप इथे येणार नाही असं म्हणत त्यांनी जोरदार टीका केलेली आहे भाजपवरती. मात्र महत्त्वाचे नेते बाळासाहेब थोरात हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खासदार असणाऱ्या वर्षा गायकवाड देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.